जिल्ह्यात यावर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आहे. यामुळे जिल्ह्यात chara tanchai उद्भवण्याची शक्यता आहे. तसेच जिल्ह्यातील वाशी, धाराशिव व लोहारा हे तालुके दुष्काळग्रस्त घोषित झाले आहेत. यामुळे येणाऱ्या काळात तीव्र पाणी टंचाईला देखील सामोरे जावे लागू शकते. धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महाराष्ट्र वैरण निर्यात नियंत्रक आदेश 2001 मधील तरतुदीनुसार जिल्ह्यातील गुरांचा चारा, गवत किंवा वैरण जिल्ह्याबाहेर नेण्यास बंदी घातली आहे. हा आदेश आजपासून पुढील आदेश येईपर्यंत अंमलात राहणार आहे. यासाठी जिल्ह्यातील सर्व चारा उत्पादक, पशुपालक व चारा व्यावसायिकांनी जिल्ह्यातील पशुधनाच्या आवश्यकतेस विचारात घेऊन जिल्ह्याबाहेर चारा वाहतूक किंवा विक्री करू नये, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी केले आहे.